सिनेमाचा ट्रेलर प्रोमो खूप देखणा झाला आहे. तर तुम्ही तो अ, सांगितलंही मगाशी, लंडनमध्ये शूट झाला आहे ना, तर तो अ, म्हणजे अ, गोष्टीची गरज होती काय नेमकं, कोणती कारणं अशी होती की तुम्हाला वाटलं की लंडनलाच जाऊन हा सिनेमा करावा?
अर्थातच गोष्टीची गरज होती, कारण मी जसं म्हटलं जसं की सगळ्यात पहिल्यांदा काय तर आपल्याला कथानक सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरोबर.
मी आधी पण तेच सांगितलं आणि कुठल्याही सिनेमाचं कथानकच महत्त्वाचं अस असलं पाहिजे. सो तसं हे कथानकाची ती गरज होती. ती जर गरज नसेल तर ते सिनेमा तिथे करण्यामध्ये काही कारणच नव्हतं. त्यामुळे तो परदेशात घडणारा सिनेमा होता. तर परदेशात म्हणजे कुठेही घडू शकला असता, पण लंडन का, तर लंडन किंवा यू के, खरं तर यू केमध्ये म्हणूयात, तर तिथे ना खूप जास्त चांगल्या फॅसिलिटीज आहेत ज्या निर्मात्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. आणि इस्पेशली मराठी सिनेमा करताना जर अशा पद्धतीचं जर कुशनिंग असेल तर त्याचा फायदा जर मिळत असेल तर का नाही, आणि खरंच गोष्टीची गरज आहे का, जर तशी असेल तर ते करावं आणि ते करण्याचा मी प्रयत्न केला. खरं तर लंडनला शूटिंग करणं किंवा परदेशात शूटिंग करणं खूप अवघड आहे. लोकांना असं वाटतं की सबसिडीसाठी सिनेमा केला, पण तसं अजिबात नाही आहे.
हम्म. मग सांगा आपल्या प्रेक्षकांना, हे एकदा कळू दे, त्यांना वाटतं की जो तो उठतो तो लंडनला जातोय आणि शूट करतोय.
हां, सो <laughs> हां <laughs> नाही, लंडनला किंवा कुठेही खूप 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 चॅलेंजिंग आहे.
चॅलेंजेस सांगा तिथली, म्हणजे कळेल प्रेक्षकांना.
म्हणजे जसं आपण म्हणतो ना की इथे आता सिनेमाचा विषय पण तो आहे खरं तर, की डोमेस्टिक हेल्प आपल्याकडे भारतामध्ये किंवा आपल्या इथे महाराष्ट्रामध्ये पण आपल्याला खूप मोठी सपोर्ट सिस्टीम असते. आपल्याकडे आपल्याला काही झालं तरी एका गोष्टीसाठी दहा माणसं अशी अवेलेबल होऊ शकतात. आपल्या सेटवर शंभर सव्वाशे माणसं असतात.
हम्म, हम्म.
लंडनला आम्ही जास्तीत जास्त वीस पंचवीस जणांमध्ये शूटिंग करतो, त्यामुळे एक माणूस दहा जणांचं काम करतो.
हम्म.
सो म्हणजे दिग्दर्शकापासून, निर्मात्यापासून ते कलाकारापासून, लाईट उचलण्यापासून सगळ्या गोष्टी सगळ्यांना कराव्या लागतात. तिथे कोणालाही कसल्याही अशा इतर फॅसिलिटीज नाही आहेत.
ओके.
एकच गाडी आहे, गाडीत सगळ्यांनी बसून जायचं, सगळ्यांनी बसून यायचं आहे, कोणाला वेगळी ट्रीटमेंट नाही आहे. मग ह्या ज्या काही आपण खरं तर खूप चैनीत जगतो इकडे, तर ती चैन शूटिंग करताना चुकूनही नाही आहे.
हम्म.
तिथे वातावरणामधले बदल खूप असतात, तर त्याच्यानुसार तुम्हाला शूटिंग प्लॅन करणं, खूप अभ्यास करावा लागतो, खूप परमिशन असतात, खूप पेपरवर्क असतं. असं खूप सोपं नाही आहे तिकडे जाऊन काम करणं. म्हणजे तुम्हाला त्याचा आत्तापासून म्हणजे जर तुम्हाला सहा महिने आधीपासून त्याची तयारी करावी लागते.
हम्म.
सो प्रत्येक गोष्टीमध्ये इतकं मेटिक्युलस आणि इतकं ते काटेकोर पद्धतीने करावं लागतं ना की ते करताना तुम्हाला कुठूनही चुकून चालणार नाही, कारण तुम्ही परदेशात आहात, तुम्ही काही लाख हजार किलोमीटर लांब आहात आणि त्याचा परिणाम तुमचा जर काही चूक झाली तर काही लाखांनी तुमचं नुकसान होऊ शकतं.
हम्म.
सो ते करताना खूप जास्त आम्हाला काय म्हणतात ना की प्लॅनिंग करावं लागतं, प्रिकॉशन्स घ्यावं लागतं आणि मग ते करावं लागतं. त्यामुळे परदेशात शूटिंग करणं सोपं नाही आहे, सबसिडीसाठी सिनेमे होत नाहीत.
बरं, मला आणखीन एक सांगा, महाराष्ट्रातील मराठी सिनेमाच्या निर्मितीचं बजेट आणि लंडनमध्ये बनणाऱ्या मराठी सिनेमाच्या निर्मितीचं बजेट यात काही फरक आहे का आणि तो किती आहे? डिफरन्स किती काय आहे नेमकं?
स्ट्रक्चर?
डिफरन्स म्हणजे आता जसं म्हटलं की आप- प्रवास खर्च, म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्ही शूटिंग करता तर समजा तुम्ही पुण्या मुंबईमध्ये करत असाल तर कलाकार किंवा तंत्रज्ञ तुमची राहणं खाणं वगैरे जे काय असतं ते तुमचं कदाचित ते कॉस्ट वाचत असेल.
बर.
पण तुम्ही कुठे कोकणात गेलात, कुठे पश्चिम महाराष्ट्रात गेलात तर तुम्हाला जाणं येणं राहणं खाणं हे सगळ्यांचं करावंच लागतं.
बर.
तर तसंच इथून आपण जेव्हा परदेशात जातो तेव्हा जाणं येणं राहणं खाणं हे सगळ्यांचं करावं लागतं. आणि महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात प्रवास करणं आणि राहणं आणि परदेशात राहणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
हं.
त्यामुळे उलट जास्त कॉस्ट परदेशात शूटिंग करण्याची येते, कारण तिकडचे आपला एक रुपया, त्यांचा एक रुपया म्हणजे आपले शंभर रुपये असतात.
वा. हं.
सो तो त्या प्रमाणात खर्च होतात. त्यामुळे परदेशात शूटिंग करणं हे तेवढं स्वस्त पण नाही आहे, उलट जास्त त्याच्यासाठी पैसे लागतात.
हं. हं. हं.
फक्त एक जास्त त्यांच्यात चांगली गोष्ट आहे जी मला असं वाटतं की ज्याच्यासाठी निर्माते तिकडे जात अस आहेत काय, तर त्यांची जी काय त्यांची रिबेट किंवा सबसिडीची जी सिस्टीम आहे ना ती इतकी पारदर्शक आहे आणि इतकी चोख आहे की तुम्ही जर त्या त्यासाठी एलिजिबल असाल, पात्र असाल, तर तुम्हाला ते पैसे त्या त्या वेळेला त्या त्या प्रोसेसमध्ये मिळतातच मिळतात.
हं. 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 ओके. बरं.
तिथे कुठल्याच प्रकारचं त्याच्यामध्ये तुम्हाला त्रास होत नाही, बदल होत नाही.
हं. हं.
त्यांनी जे कबूल केलेले असतात ते सबसिडीचे पैसे तुम्हाला नक्की मिळतात. आता त्याच्यामुळे म्हणून ते इतकं सुखाचं होतं, म्हणजे जसं म्हटलं की कुशनिंग मिळतं, तर खर्च जास्त आहे, अर्थातच जास्त आहे इथे महाराष्ट्रात शूटिंग करण्यापेक्षा, पण ती सबसिडीची प्रोसेस जी आहे ती खूप पारदर्शक आणि चांगली आहे.
हं. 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 हं.